नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळपासून हिंगोली जिल्ह्यात मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मतदार हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात रांगा लावताना पाहायला मिळत आहेत आणि आता उन्हाचा पारा जरी चढलेला असेल तर मतदार हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर आलेले पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर MR क्यातमवार आहेत, त्यांनी सुद्धा मतदान केले. काय सांगणार साहेब, मतदान केले, दोन्ही शिवसेनेची लढाई आहे, आपलं मत कोणत्या मुद्द्यावर केलं आपण?
आमचं मत विकासाच्या मुद्द्यावर केलेलं आहे आणि पूर्ण तालुक्यामध्ये मी आता फिरत आहे तर तालुक्यामध्ये पूर्ण लोकांचा उत्साह बघितला. आत्तापर्यंत आता 3 वाजलेले आहेत, काही ठिकाणी 50% झालेलं आहे, काही ठिकाणी 52% झालेलं आहे. वसमतमध्ये जवळजवळ 55% झालेलं आहे.
आपण पाहितलं असेल, दिवसभर मतदार हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येत होते आणि आता अंतिम टाईम आहे मतदानाचा, 5 वाजलेत, अंदाजे 6 वाजेपर्यंत हा मतदान प्रक्रिया सुरू राहील. आपल्यासोबत इकडल्या साईडला पाहू शकता, मतदान करण्यासाठी महिला पुरुष हे मोठ्या संख्येने आलेले आहेत. काय सांगणार, मतदान केलं का तुम्ही?
हो, सकाळीच केलं आम्ही 8 वाजता.
कोणत्या मुद्द्यावर केलं?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतदान केलं. जास्तीत जास्त नागरिक विकासाच्या मुद्द्यावर मतदान करीत आहे. आत्तापर्यंत 5 वाजलेत, आत्तापर्यंत 50% मतदान झालं आणि आम्ही ग्रामीण भागात फिरून बघितलं तर भरपूर मतदान झालेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावर मतदान झालं आहे.
यावेळेस मतदानाचा आकडा वाढेल असं वाटतंय का?
हो, मतदानाचा यावेळेस 5% तरी आकडा वाढेल.
आपल्यासोबत काही आणखी नागरिक आहेत. मतदान किया क्या आपने?
हो, केलं ना.
कौन से मुद्दे पे मतदान किया?
विकासाच्या मुद्द्यावर केले, विकासाच्या मुद्द्यावर मतदान केले.
काय परिस्थिती होती पाहायला मिळाली यावेळेस?
रस्ते, बाकी बाकी कामं सगळे, राशन वगैरे लोकांना भेटायले, सर्व गोष्टी पाहून आम्ही मतदान केलेले. आणि जे राम मंदिर वगैरे झालेलं आहे, विकासाचे कामं झालेली आहेत, त्या मुद्द्यावर आम्ही मतदान केले.
तर आपण पाहू शकता, एकंदरीत मोठ्या प्रमाणात मतदार हे मतदान करण्यासाठी अगदी ऊन जरी असेल तर आलेले पाहायला मिळत आहेत. मतदानाला फक्त 30 मिनिटं बाकी आहेत. आपण पाहू शकता, वसमतच्या सिद्धेश्वर मतदान केंद्रावर अजून सुद्धा नागरिक हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय सांगणार, तुमचं मतदान केलंय काय आणि कोणत्या मुद्द्यावर मतदान केलंय?
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मतदान केलेलं आहे. प्रचंड उन्हाचा पारा असताना सुद्धा या ठिकाणी 55 ते 60% मतदान झालेलं आहे व अजून मतदाराचा रीघ चालूच आहे. मतदान केंद्रामध्ये प्रत्यक्ष मतदान करणाऱ्यांची संख्या व सर्व मतदान 75%पेक्षा पुढे जाईल अशी शक्यता आहे.
एकंदरीत यावेळेस मतदान हे मोठ्या प्रमाणात झालंय असं पाहायला मिळते.
हो, मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे आणि तरुण मतदारांनी यामध्ये प्रचंड संख्येने त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे.
प्रशासनाकडून काही मतदारांना सूचना करण्यात आल्यात का, कशा प्रकारे मतदान करायचं?
प्रशासनाकडून प्रचार माध्यमाद्वारे भरपूर प्रमाणामध्ये प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रचार यंत्रणा राबवून मतदानाचा टक्केवारी वाढवण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे पण मतदान वाढलेलं आहे.
बरं, आपल्यासोबत काही युवक सुद्धा आहेत. किती वेळ तुम्ही लाईनला होता मतदान करण्यासाठी?
जवळपास 30 ते 32 मिनिट मी सारखा लाईन लावतो, कारण की सर्व युवा पिढीचे मतदान जास्त दिसले गेले. दरवर्षी आम्ही 5 वर्षानंतर मतदान करतो, मात्र यावेळेस थोडंसं वेगळं चित्र बघायला भेटलं, कारण की निवड आयोगानं फार व्यवस्थित नियोजन लावलं होतं मतदान यादीचं सर्व व्यवस्थित. आणि अतिशय ऊन फार आहेत आमच्या या वसमतमध्ये, फार म्हणजे फार उन्हाचा तडाखा आहे, तरी पण जवळपास 30 ते 32 मिनिटं मला लाईनला लागली की मतदान.
बरं, लाईनमध्ये मतदार जे थांबले होते तुमच्यासोबत, काय यावेळेस वेगळं तुम्हाला वातावरण पाहायला भेटलं?
नाही, लोकांचं, युवकांचं, लोकांचं हेच म्हणणं आहे की बाबा की विकास या याच्यामध्ये जो काही बघायला भेटायला आहे त्याकरिता लोक फार उत्सुक आहेत. जे काही आतापर्यंत भरपूर काही या सरकारच्या माध्यमातून बघायला भेटले, आज मतदान काही वेडा राहिला नाही, मतदान फार हुशार झाला. युवक असो कुणी असो, त्यांना कळायले की जो व्यक्ती यायला तो विकासाच्या मतावर मतदान करून निघून चाललाय.
यावेळेस मतदारांच्या चेहऱ्यावर एक ऊन जरी असेल तरी एक आनंदात उत्साहात मतदान केलं असं पाहायला.
बिलकुल बिलकुल बरोबर, अगदी जोशामध्ये उत्साहामध्ये. अक्षरशः स्वतःच्या बाईकवर सुद्धा मी एका स्कूटीवर कधी बघितली नाही ते मतदान, 3-3 4-4 एका स्कूटीवर यंग जनरेशन येऊन मतदान करायले. चांगला प्रतिसाद.
तर आपण पाहू शकता 65% मतदान झाले अशी माहिती मिळते. एकंदरीत आता काहीच तास काहीच मिनिटं राहिलेत मतदान, तरी पण नागरिक हे मतदार मतदान करण्यासाठी केंद्रावर येताना पाहायला मिळते. आणि यावेळेस एक अगदी उन्हाचा पारा जरी चढलेला असेल तर आनंद उत्साहामध्ये मतदार हे मतदान केंद्रावर मतदान करताना येताना पाहायला मिळाले. Deva Chapte, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.